आपण पाहत आहात yuvagram twenty four news. सडेतोड बातम्या म्हणजे फक्त युवाग्राम न्यूज नेटवर्क.
सांगलीतील पलूस तालुक्यात मनसेने मटका अड्डा उद्ध्वस्त केला. यावेळेला टेबल खुर्च्यांची तोडफोड करण्यात आली आहे. पोलीस प्रशासनाला निवेदन देऊनही कारवाई होत नसल्याने जिल्हा उपाध्यक्ष अविनाश जाधव, अंकुश पाटील, दीपाली पुंडेकर यांच्या नेतृत्वात मटका उद्ध्वस्त केला असं मनसे कार्यकर्त्यांचं म्हणणं आहे.
बस अविनाश दादा, बस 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 बस.
महाराष्ट्र निर्माण सेनेचा
विजय असो.
दारुगड.
कोण आहे दारुगड?
दारुगड पाटलं तिथे दारुगड.
ए दारुगाड.
दारुगड नाही तर लय वाईट वाजता होईल. दारुगड.
दारुगड आहे भाऊ, दारुगड कोण आहे?
आता घाला, सरळ
आत नाही कोण नाही आत.
आहे तर.
तिकडे गेलात बघा, त्या बाजूला कोण गेला?
चला. सागो सात गोसा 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 चला चला.
महाराष्ट्र निर्माण सेनेचा
विजय असो.
अविनाश दादा, बस. काम झालं, भरपूर झालं.
महाराष्ट्र निर्माण सेनेचा
विजय असो.
चला.
हे बघू शकता या आखाड्याची.